काम करत आहात, तपास कशा पद्धतीने करत आहात हे आमच्या नेत्यांपर्यंत आपण सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण कोणीही हे भाषण झाल्यानंतर जागा सोडायची नाही, सर्वांनी जागेवरच बसायचं आहे. यानंतर आदरणीय ढवळे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
महादंडनायक गुरुवर एकलव्य, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, छत्रपती शाहूराजे, अण्णाभाऊ साठे आणि या देशाच्या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये बलिदान देणाऱ्या सर्व क्रांतीवीरांना आणि महापुरुषांच्या विचाराला अभिवादन करतो. रुपालीताई वाघ आणि आमचा तरुण युवक गणेश पवार यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले दलित, आदिवासी आणि त्यांच्यातील अनेक संघटनांचे नेते, कार्यकर्ते आणि माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनींनो, प्रथमतः मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करायला पाहिजे की एका भगिनीला आणि एका आमच्या बंधूला न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपली एकी दाखवली. कारण म्हणजे अनेक आमच्या सहकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला या गोष्टीचा की हे पुरोगामी महाराष्ट्र आहे, इथे एकशे पंचेचाळीस संतांनी जन्म घेतला ज्यांनी समानतेची शिकवणूक या महाराष्ट्राला दिलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखे, शाहूराजेंसारखे इथल्या तळागाळातील गोर गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपली उभी हयात घालवली, हे सगळे महामानव या महाराष्ट्राच्या मातीनं आपल्याला दिलेले आहेत. आणि याच मातीमध्ये आजही गाव पातळीवरती तुम्हाला आम्हाला कोंबड्याला जसं मारल्या जातं तशा पद्धतीनं माणसं मारले जातात. महिलाकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून इथे व्यवस्थेचा बदललेला दिसत नाही. आणि म्हणून माझी एक आणखी मागणी अशीच भाऊ की हा प्रकार मी ज्यावेळेस चौकशी करत होतो, हा वाद झाला की शौचालयाला एक भगिनी आमची रुपाली ताई शेतात गेल्यामुळं तो वाद निर्माण झाला आणि त्याच्यातनं तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अशी जर परिस्थिती असेल तर पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सत्ताधाऱ्यांना कळवा, मोदी म्हणायचे की पहिले शौचालय बाद में मंदिर. जर त्या महिलेला तिथं शौचालय उपलब्ध असतं तर ती संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये शौचालयाला गेली नसती. आणि म्हणून ज्या ज्या यंत्रणेनं त्यांचं शौचालय नाकारलं, मग गावातली ग्रामपंचायत असेल, तालुक्याचा बीडीओ असेल, इव्हन महाराष्ट्र सरकार असेल, तिच्या मृत्यूस कारणीभूत हे सुद्धा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. ग्रामसेवकापासून तर बीडीओ पर्यंत, बीडीओ पासून तर कलेक्टर पर्यंत आणि कलेक्टर पासून तर देवेंद्र फडणवीसापर्यंत प्राथमिक गरजा पूर्ण करू शकले नाही तुम्ही. एका गरीब महिलेला उघड्यावरती शौचालयाला जाताना शरम वाटत नाही महाराष्ट्र सरकारला की जो देशाचा मूळ मालक आहे, देशाचा आद्य नागरिक आहे, इथला नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज आहे. अरे एवढंच नाही, जेव्हा परकीय तुमच्या बोकंडी बसायला येत होते त्यावेळेस त्या परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारे सुद्धा आम्हीच आहोत, आम्ही आहोत. हे शेजारचा नांदोर शिंगोटे, या नांदोर शिंगोट्याचा भागोजी नाईक, ज्याने इंग्रजाच्या पोलीस खात्यामध्ये पोलीस कमिशनरच्या हुद्द्याच्या नोकरीला लात मारले, साडेसात हजार भिलांच्या पोरांची फलटण तयार करून ब्रिटिशांना सोळके पळो करून सोडलं, पण रणांगण सोडून कधी पळून नाही आलं. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कामी आलेली आम्ही माणसं आहोत. तेव्हा स्वातंत्र्याची लढाई लढायची वेळ आली होते त्यावेळेस हे साले अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या अवलादी संडासमध्ये लपून बसलेल्या होत्या संडासमध्ये. आणि म्हणून यातनं एक व्यापक स्वरूपाचं जन आंदोलन उभं राहण्याची आवश्यकता आहे. कारण इथला पोलीस, इथली प्रशासकीय यंत्रणा ही सत्ताधारी नाचवतात त्याप्रमाणे ही सगळी नाचताय. इथली पोलीस यंत्रणा इथल्या सत्ताधाऱ्यांची गुलाम बनली आहे. सुरेंद्र थोरात बरोबर बोलले की इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी त्या आदिवासींच्या कुटुंबाच्या घरी सांत्वन करण्यासाठी तरी जाणं आवश्यक होतं. गेलं कोणी तिथे? अरे आमची माणसं मेल्यावर तुम्ही आमच्या सुख दुःखात सहभागी व्हायला येत नाही.
आम्हाला तुम्ही साधं बाथरूम देत नाहीये, राहत्या घराकडच्या जागा नावच्या नाहीयेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने दम सुकथनकर नावाचे चीफ सेक्रेटरी असताना त्यांनी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्य सरकारला रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये म्हटलं की या राज्यातला एक्क्याण्णव टक्के आदिवासी की जो दारिद्र्याचं जीवन जगतो, की ज्याचं उत्पन्न अकरा हजारापेक्षा जास्त नाहीये, पंच्याऐंशी टक्के भूमिहीन आहेत, ऐंशी टक्के लोकांच्या राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीत, पंचेचाळीस टक्के लोकांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही. म्हणतो आपण राशन कार्डवरचं राशन सुद्धा न मिळालेली लोक या ठिकाणी आहे. एकोणीसशे त्र्याण्णव पासून तर आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या संसदेमध्ये गेलेल्या आमच्या मतातनं गेलेल्या हरामखोरांनी काय त्याच्यानंतर केली, काय प्रगती झाली तर शून्य. आणि म्हणून माझे आपल्याला दलित आदिवासी बहुजनातल्या सगळ्या समाजाला, त्याच्यापेक्षा तुमच्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की आता तुम्ही तुमचे डोके ठिकाणावर आणा. आपला शत्रू कोण, आपला मित्र कोण हे ओळखायला शिका आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सुखदुःखातली माणसं आमच्यामध्ये राहिली पाहिजे, ती टिकली पाहिजे आणि म्हणून त्यांची जपवणूक सुद्धा आम्ही केली पाहिजे. अशा पद्धतीची भावना आता या समूहामध्ये निर्माण होण्याची आवश्यकता आहे. नाही ते पोलीस काय काय करणार आहेत? पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत आरोपीला कठोरातली कठोर सजा देण्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आज आम्हाला मागणी करावी लागते. पण मला कल्पना या गोष्टीची की महाराष्ट्र सरकार एवढं बधीर झालेलं आहे. आदिवासींच्या बाबतीमध्ये, दलितांच्या बाबतीमध्ये, एकूण इथल्या गोरगरीब माणसाच्या बाबतीमध्ये त्याला चिरडून टाकायचं, त्याचं अस्तित्व नाकारायचं, त्याचं माणूस पण नाकारायचं, अशा पद्धतीची हल्ली जी भूमिका घेतली जाते त्या भूमिकेच्या विरोधामध्ये एक व्यापक जन आंदोलन उभा होण्याची आवश्यकता आणि निश्चितपणाने या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन या प्रकरणाकडे या तालुक्यातल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, बहुजनातल्या दलित आदिवासीतल्या नेत्यांनी काटेकोरपणे लक्ष देऊन त्यात काही पोलिसांनी प्रशासनानं गडबड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सगळेजण महाराष्ट्रातली सगळी फौज या संगमनेरमध्ये येऊन या ठिकाणी मोठी एक हक्क परिषद आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून पोलिसांना, प्रशासनाला मी नम्र विनंती करतो, शेवटची विनंती करतो की या खटल्यामध्ये या ज्या मागण्या आहेत की फास्टॅग कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे, सरकारचा चांगला वकील उज्ज्वल निकम सारखा दिला पाहिजे.
याच्यात जे काही ऍडिशनल कलम वाढायचे आमच्या दिलीप बर्डेने सांगितलं आहे, त्या संबंधामध्ये सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि उजवण करू नको, हा मला माहित नव्हतं ते आता ते हम्म. आणि खूप हुशार वकील आहे आमच्या इथं, हुशार वकील आहे, त्यांना सरकारी वकील म्हणून नेमलं पाहिजे. तिसरी एक गोष्ट, माझ्या एक गोष्ट निदर्शनास आली की ज्या महिलेला दोन तास हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यापासून रोखलं गेलं, तिच्याकडनं पैशाची मागणी केली, अशा संवेदन शून्य त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनावर सुद्धा या खुनामध्ये सहभागी असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा पद्धतीनं पोलिसांना जबाब घेऊन कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन ठरवण्याची तारीख सुद्धा आपण ठरवावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी ज्या आमच्या भगिनीचा आणि ज्या आमच्या बंधूंचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे, त्या बंधूंना, त्या भगिनींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो की हे आंदोलन एका भगिनीला, एका बंधूला न्याय देण्याचं आंदोलन आहे. हे आंदोलन मध्येच बंद पाडू नका, तर रीतसर प्रमाणे संबंधित आरोपीला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. हा न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी एकीने राहावं एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.